हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत विंटर स्पेशल आलू मटर टिक्की किंवा पॅटीज म्हणा. ओके, चला तर मग करूया सुरुवात. त्यासाठी मी पोहे घेतले वाटीभर, उकडलेले बटाटे, हिरवी मिरची, अद्रक लसूण आणि हिरवे मटर. आता हे हिरवे मटार आपल्याला भाजून घ्यायचे आहे लसूण आणि मिरची टाकून. मिरची इथे कमी जास्त प्रमाणात तुम्ही करू शकतात. हे आपल्याला भाजूनच घ्यायचे आहेत. खूप छान होते ही टिकी, चवीला अप्रतिम लागते आणि वाटाणा हिवाळ्यात भरपूर प्रमाणात अवेलेबल असतो. ते भाजते तोपर्यंत आपण इकडे पोहे बारीक करून घेऊया मिक्सरला. इथे तुम्ही ब्रेड क्रम्स देखील वापरू शकतात, पण ब्रेड क्रम्स प्रत्येक वेळेस घरात अवेलेबल नसतात, त्यामुळे मी पोहे टाकणार आहे. पोहे तर आपल्या सगळ्यांच्या घरात अवेलेबल असतात. पोहे इथे बारीक वाटून घ्यायचे आहेत आपल्याला मिक्सरच्या भांड्यात. त्यानंतर उकडलेला बटाटा देखील सोलून घेते मी. इकडे वाटाणे देखील आपले छान भाजत आले बघा. एका डिशमध्ये उकडलेला एक बटाटा कुचकरून घ्यायचा आहे आपल्याला. बटाट्याने छान बाइंडिंग होते, चवीला अप्रतिम लागते ही टिक्की. इकडे मी अद्रकचा तुकडा देखील टाकला आहे मटारमध्ये. मटार, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे या प्रकारे आणि वाटून झाल्यानंतर आपल्याला ते बटाट्यात मिक्स करायचे आहे बघा या प्रकारे. तोपर्यंत इकडे आपण एक मसाला तयार करून घेऊया. मी अख्खे धने आणि जिरे यांची पावडर वापरणार आहे. तुम्ही इथे धना पावडर देखील वापरू शकतात, पण माझ्याकडे धना पावडर अवेलेबल नसल्याने मी धने आणि जिरे एकत्र भाजून आणि त्याची पावडर करणार आहे. थोडी कसुरी मेथी हातावर क्रश करून आपल्याला ग्रीन मटारमध्ये आणि बटाट्याच्या सारणामध्ये टाकायचे आहे. स्वादानुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बघा या प्रकारे स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर कोरडे मसाले टाकूया आपण. मी अर्धा चमचा हळद, अर्धा चम एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला. हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. मसाले देखील तुमच्या आवडीनुसार वापरू शकतात. तुमच्याकडे हवे असल्यास धने धने पावडर. मी इथे धना आणि जिऱ्याची जाडसर भरड करून घेतली आहे बघा. त्याचा देखील मी एक चमच्याचा वापर करणार आहे. अप्रतिम वास येतो, खूप सुंदर सुवास येतो आहे धना पावडर आणि जिरा भाजल्यानंतर ते देखील टाकायचं आहे. आणि आपण वाटून घेतलेले पोहे इत्यादी मिश्रण टाकू. पोहेंचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकतात. आपल्याला जेवढं सारणात मावेल तेवढेच पोह्यांचा क्रम्स वापरायचा आहे इथे. बघा सगळं एकत्रितपणे एकजीव करून घेऊया आणि हातावर घेऊन आपल्याला टिक्कीचा शेप देऊन बघायचा आहे. कमी जास्त प्रमाण झाल्यास, थोडं ओलसर झाल्यास आपण पोह्यांचं प्रमाण वाढवू शकतो.
आता त्याला टिक्कीचा शेप द्यायचा आहे आपल्याला हाताच्या तळव्याच्या साहाय्याने आणि बोटाच्या साहाय्याने. या प्रकारे आपण बाहेर टिक्की खातो ती इतकी स्वादिष्ट लागत नाही, ह्या टिक्क्या इतक्या छान बनतात आणि हिवाळ्यामध्ये मटार भरपूर प्रमाणात अवेलेबल असतात. मग एकदा तरी ट्राय करून बघायला काही हरकत नाही तुम्हाला ही रेसिपी. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्याला लवकरच हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत, त्यामुळे प्लीज सपोर्ट करा. सगळ्या टिक्कींना मी शेप देऊन घेते बघा. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता आपल्या टिक्क्या रेडी झाल्या आहेत बघा. एकीकडे मी पॅन किंवा तवा गरम करून घ्यायचा आहे, आपण त्याला बटर लावून घेतला आहे मी. तुम्ही इथे बटरच्या ऐवजी तेल देखील वापरू शकतात. अगदी कमी तेलामध्ये, कमी तुपामध्ये किंवा बटरमध्ये या टिक्क्या तयार होतात, चवीला अप्रतिम लागतात. या टिक्कीपासून तुम्हाला एक रेसिपी देखील दाखवणार आहे व्हिडिओच्या शेवटी. सगळ्या टिक्क्या आपल्याला छान मीडियम टू लो गॅसवर मस्त भाजून घ्यायच्या आहेत बघा. हे सगळं सारण शिजल्याने टिक्की भाजायला वेळ लागत नाही. मी इथे कुठेही कॉर्नफ्लॉवरचा वापर केला नाही किंवा तांदळाच्या पिठाचा वापर केला नाही आहे. पोह्यांनी छान बाइंडिंग येतं पोहे आणि उकडलेल्या बटाट्यांनी. अगदी घरच्या साहित्यात तुम्हाला मी माझी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण आलटून पालटून छान टिक्की भाजून घ्यायची आहे. खूप चविष्ट होतात ह्या टिक्क्यात. तुम्ही अशा देखील सॉसबरोबर सर्व करू शकतात किंवा पावामध्ये टाकून देखील करू शकतात. मी तुम्हाला तेच दाखवणार आहे एक रेसिपी. खमंग वास येतो टिक्की भाजताना. यातील मसाले देखील आपल्या घरात अवेलेबल असलेले मी वापरले आहेत. बघा किती छान दिसते. आलं ना मंडळी तोंडाला पाणी. आता आपण हे टिक्की सर्व करून घेऊया. आता मी तुम्हाला एक रेसिपी दाखवते टिक्कीपासून माझी मुलं कसे खातात ते. मी इथे हिरवी चटणी वापरत आहे, माझ्याकडे होती घरात म्हणून. तुम्ही इथे सॉस देखील वापरू शकता, टोमॅटो, पण मी टोमॅटो सॉ सॉसचा वापर करणार नाही. चटणी लावल्यानंतर आपण त्यावर थोडं चीज टाकायचं आहे. चीज टाकल्यानंतर ऑरेगॅनो आणि काळी मिरी पावडर हे मसाले टाकल्याने छान होते. इथे चिली सॉस वगैरे काही वापरला नाही मी.
स्प्रिंकल करायची आपल्याला थोडी काळी मिरी पावडर. त्यानंतर टिक्की ठेवायची आहे एक, त्याच्यावरून पुन्हा आपल्याला चीज टाकायचं आहे. माझ्या मुलांना ही रेसिपी फार आवडते, ते टिक्की नुसती खात नाही, अशी खातात. आता दोन्ही पावांमध्ये छान भरून घेतलं आहे मी आणि त्याच तव्यावर मी पुन्हा बटर लावून हे पाव छान शेकून घेणार आहे. बघा, अगदी झटपट बनते ही रेसिपी, मुलांना टिफिन न देण्यासाठी देखील योग्य आहे. त्यामुळे येत्या हिवाळ्यात तुम्ही एक तरी एकदा तरी ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. मी वरून देखील बटर लावून घेत आहे. पाव छान शेकून घ्यायचा आहे आपल्याला बटर लावून. अगदी कमी तेलाचा वापर करून मी अगदी एक ते दीड चमच्यामध्ये एवढ्या टिक्या केल्या आहेत बघा. दोन्ही बाजूने शेकल्यानंतर मी तुम्हाला खोलून देखील दाखवत आहे एक पाव. खूप क्रिस्पी होतात त्या टिक्या, बघा किती छान. आता बाहेर चाट सेंटरवर जाण्याची गरज नाही, घरीच बनवा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.